आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदात साजरा. त्याच अनुषंगाने उल्हासनगरमधील प्रभाग क्रमांक 15 मध्ये स्वातंत्र्य दिवस आनंदात पार पडला. उल्हासनगरमधील प्रभाग क्रमांक 15 मध्ये स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून झेंडावंदन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात उपविभागीय कार्यालय येथे उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. तसेच संतोष नगर शाखा व अमर जवान चौक VTC Ulhasnagar 4 तसेच विविध ठिकाणी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगरसेविका शीतल बोडारे, वसुधा बोडारे, महिला शहर संघटक जया तेजी, शहर प्रमुख कैलास तेजी, शहर संघटक विजय सावंत, उपविभाग संघटक प्रकाश माळीसह विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवा सैनिक, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेकडो विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. मी सर्व उल्हासनगरवासियांना, भारतीयांना या स्वातंत्र्य दिनाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे स्वातंत्र्य आम्हाला सहजासहजी मिळालं. 150 वर्ष गुलामगिरीमध्ये गेल्यानंतर ब्रिटिशांची राजवट इथून हाकलण्यासाठी हजारो शहीद झाले होते. आज त्यांना आपण मानवंदना द्यायची आणि त्यांनी त्यांचं बलिदान जे दिलं त्याला स्मरून आपण भारतीय नागरिक म्हणून जबाबदारीने वागायचं. हे स्वातंत्र्य आम्हाला मिळालं ते स्वैराचार म्हणून नव्हे किंवा पुन्हा गुलामगिरीमध्ये जाण्यासाठी नाही. म्हणून कसल्याही या संविधानाला किंवा लोकशाहीला धोका लागेल अशा प्रकारच्या प्रवृत्तीला आम्ही वाढू द्यायचं नाही. आमचं स्वातंत्र्य हे फार कष्टाने मिळालेलं आहे, ते अबाधित राहण्यासाठी आम्ही लोकशाहीवर प्रेम करूया, भारत देशावर प्रेम करूया आणि संविधानावर प्रेम करूया. मी पुन्हा एकदा सर्व भारतीय नागरिकांनी जबाबदारीने वागून आपला देश सुजलाम सुफलाम कसा होईल याकडे लक्ष देऊया. पुन्हा एकदा सर्व भारतवासियांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.